खोटं बोलणारे माणसं ओळखणं तसं कठीण काम आहे. काही लोक इतक्या सराईसपणे खोटं बोलतात की त्यांचं खरं आणि आपलंच कुठेतरी चुकलं असेही आपल्याला जाणवत राहते. आज जग हे खोटं आणि खोटं बोलणाऱ्यांनी भरलं आहे. अशा वेळी आपल्याला सर्वांनाच हे जाणून घ्यायचं असतं की कुणीतरी खोटं बोलत आहे हे कसे ओळखायचे. कारण शक्यता असते की आपण खोटं बोलत नसताना सुद्धा आपण एखाद्याच्या खोट्यामध्ये अडकू शकतो. तुम्हालाही कुणाच्या खोट्यामध्ये अडकायचं नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया. खोटं बोलणारी व्यक्ती शक्यतो शरीराची हालचाल कमी करते. त्यांच्या हाताच्या पायाच्या मोजक्याच हालचाली ह्या त्यांच्या स्वतःच्या दिशेने असतात. खोटं बोलणारे व्यक्ती शक्यतो यांचा संपर्क टाळतात आणि वारंवार स्वतःच्या चेहऱ्याला, मानेला, तोंडाला स्पर्श करतात. सामान्यपणे अपराधी भावना असणारी व्यक्ती स्वतःला प्रश्नापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. खोटं बोलणारी व्यक्ती विषय बदलते. चांगली गोष्ट म्हणजे खोटं बोलणारी व्यक्ती खोटं संपल्यानंतर पूर्ववत होऊ शकते. जेव्हा त्या व्यक्तीला जाणवते की संवादाचा विषय बदलला आहे. विषय बदलल्यामुळे चिंतेत असलेली व्यक्ती त्यातून सुटका झाल्यामुळे थोडी शिथिल झालेली आणि चिडलेली व्यक्ती तुम्हाला हसताना जाणवेल. आपल्यातले खूप जण नैसर्गिकरित्या खोटं बोलण्यासाठी सराईस नसतात. त्यामुळे अशा व्यक्ती बोलताना त्या ओघात चुकून खरं बोलतात. उदाहरणार्थ, मला कामामधून काढून टाकले आहे किंवा मी बाहेर जेवायला गेलो होतो. नाही, खरं तर मी खूप वेळ काम करत होतो. अशा वेळी तुमच्या समोरची व्यक्ती खोटं बोलत असावी असे होऊ शकते. कुणीतरी खोटं बोलत आहे हे पकडण्याचा हा सर्वात वेगवान मार्ग आहे. त्या व्यक्तीला सर्वात जास्त प्रश्न विचारा, कारण जितके जास्त प्रश्न त्या खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला विचाराल, खोटं टिकवणं त्याच्यासाठी तितकंच कठीण होईल. त्यामुळे आपण लगेच खोटं बोलणाऱ्या व्यक्तींना पकडू शकतो. ज्यावेळी एखादी व्यक्ती प्रमाणापेक्षा जास्त माहिती देते, जी तुम्ही विचारलेली देखील नसते, ना तुमच्या काही फायद्याची असते, अशा वेळी जास्त शक्यता असते की ती व्यक्ती खरं बोलत नाही. खोटं बोलणारी व्यक्ती खूप वेळा खूप जास्त बोलतात, कारण त्यांना असं वाटत असतं की जास्त खुलून बोलल्याने समोरची व्यक्ती त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत असेल.
काही वेळा खोटं बोलणारी व्यक्ती मी ह्या शब्दाचा वापर करणे टाळतात. स्वतःबद्दल तिसऱ्या व्यक्तीच्या बद्दल बोलण्याप्रमाणेच बोलणे किंवा उत्तर अधुरी देणे हे सर्व स्वतःला त्या खोट्यापासून दूर करण्याचे मानसिक प्रयत्न करतात. स्वतःबद्दल बोलण्यापेक्षा सामान्यपणे बोलण्याने त्यांना कदाचित खोट्यापासून दूर राहण्यासारखे वाटत असावे. उडवाउडवीचे उत्तर बोलत असलेल्या व्यक्तींना प्रतिप्रश्न विचारला तर राग येतो, मग ते उडवाउडवीचे उत्तर देतात. जर कुणी खोटं रडत असेल तर सांत्वन न करता जर तुम्ही बोलताना विषय बदलला तर ती व्यक्ती लगेच सामान्य होते. जी सामान्य खरोखर रडत असताना त्यांना भावनिक उद्रेक आवरून शांत होण्यासाठी वेळ लागतो. जी व्यक्ती जे बोलत असते प्रत्येक शब्दाला एक वेगळा सूर असतो, धारदार पण नसतो, नजर भिडून बोलत नसतात. धन्यवाद.